दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे, ते एकमेकांवर चोळून स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. सक्षम जलतत्व ज्याचा संबंध आहे या चक्राशी, विसर्जन क्रियेशी. आपल्या कल्पनेमधून या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती बघण्याचा प्रयत्न करा, जिचा रंग आज भगवा आहे. अशी ही ऊर्जा आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये आलेली आहे. चंद्रनाडीद्वारे तिचा आत प्रवेश झालेला आहे. स्वाधिष्ठान चक्रावर ही ऊर्जा चक्राकाररित्या फिरत आहे. सुंदर असा भगवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. या चक्रावर 6 रंगाचे केशरी रंगामधले फूल बघण्याचा प्रयत्न करा. या 6 पाकळ्या म्हणजे आपल्यामध्ये असलेले विविध गुणधर्म, त्यांना या वैश्विक शक्तीद्वारे चालना मिळत आहे. सक्षम जलतत्व ज्याचा संबंध आहे चंद्रतत्वाशी. आज्ञाचक्रामधनं पौर्णिमेचा चंद्र बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची या सुंदर चंद्रप्रकाशामध्ये आपण बसलेलो आहोत. चंद्राचा शीतल प्रकाश आपल्या पूर्ण अंगावर पडलेला आहे. या चंद्रप्रकाशाचे खूप आभार मानायचे. चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी, जिचा संबंध आहे आपल्या मनाशी. या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. चंद्रनाडीद्वारे वैश्विक शक्तीने आत प्रवेश केलेला आहे. चैतन्यमयी ही शक्ती शरीरभर वाहत आहे. पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये असलेल्या सगळ्या पवित्र नद्या, या पवित्र नद्यांचे आपल्या शरीरामध्ये असलेल्या जलतत्वाशी संबंध, या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. इथल्या सक्षम जलतत्वाचे, सक्षम अवयवांचे, विसर्जन क्रियेचे खूप आभार मानायचे. लमद्वारे वम.
वम. वम. इथला प्रत्येक अवयव आपला अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. डोळे आपण मिटलेले आहेत. आता सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. आपल्या शरीराचा आधार असलेले शरीरातले महत्त्वाचे पहिले चक्र मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. रक्तधातूमध्ये असलेला प्रत्येक घटक त्याचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. भगवा प्रकाश ह्या चक्रावर बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. भगव्या प्रकाशामधली वैश्विक शक्ती इथे चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे शरीरातील अस्थिधातूंना बळकटी मिळत आहे. पृथ्वी तत्वरूपी असलेला अस्थिधातू पृथ्वी ग्रहाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे, इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे, प्रत्येकामधील जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत. वम. वम. वम.
सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. प्रत्येक क्षणाला तयार होणाऱ्या नवीन पेशी, त्यांचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम. सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवा. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, वम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. सक्षम दोन्ही गुडघ्यांचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम. सावकाश गुडघ्यांखाली दोन्ही हात ठेवायचे. गुडघ्याखालचा प्रत्येक अवयव, प्रत्येक लिगामेंट, प्रत्येक हाडांना, प्रत्येक पेशींना आपण ऊर्जा देत आहोत. वमरूपी ऊर्जा. आपला प्रत्येक अवयव छान काम करतोय. प्रत्येकाचे खूप आभार माना वमद्वारे. वम. सावकाश दोन्ही घोट्यांवर हात ठेवा. सक्षम दोन्ही घोटे, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे वमद्वारे. वम.
सावकाश दोन्ही तळपायांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा, वम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. सक्षम दोन्ही पावलांचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. कल्पनेमधून मणिपूर चक्रावर भगवा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक चक्रामधील जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. कल्पनेमधून ह्या चक्रावर तुम्ही ओम काढा, वम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. ज्यांच्यामुळे आपल्याला अग्नितत्व मिळते त्या सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम वम वम. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. चंद्रतत्वाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. या क्षणाला आत्ता आपण आपले मन एकदम शांत आहे.
सक्षम जलतत्वाचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. छातीच्या मध्यस्थानी भगवा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. या भगव्या प्रकाशामध्ये तुम्ही शिवलिंगाला बघायचे. या शिवलिंगाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. आपल्या चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे. वमद्वारे, सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक क्षणाला वायुतत्वाचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत, त्याप्रमाणेच आपल्या मनात विचार येत आहे आणि त्याप्रमाणेच वागणे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र आपल्या विचारांमध्ये पूर्ण शुद्धता, या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे, शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला वमद्वारे. वम वम. सावकाश मानेच्या मागच्या बाजूने हात ठेवायचे.
पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा. माकड हाडाच्या आतमध्ये आहे sushumna Nadi. त्या सुषुम्ना नाडीला आपण ऊर्जा देतोय, जिच्यावर आहेत सातही चक्र आणि जी व्यवस्थित काम करत आहे. या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. सक्षम खांदे, दोन्ही हातामधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्यांचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. दोन्ही सक्षम दंड, त्याच्या आतमध्ये असलेला प्रत्येक स्नायू, त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम दंडांचे वमद्वारे. वम. वम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळहातावर ओम काढा, वम काढा, चोकुरे काढा. आपल्या दोन्ही हातांवर आपला पूर्ण विश्वास. आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी चांगली कर्म घडत आहेत. या चांगल्या कर्मांचे खूप आभार मानायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. प्रत्येक क्षणाला सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे वमद्वारे. वम.
वम. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार मानायचे. त्याचबरोबर आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली, श्री स्वामी समर्थ, श्री शंकर महाराज यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे ओमद्वारे. ओम. सावकाश डोक्याच्या दोन्ही बाजूने हात ठेवा. कपाळाच्या मागचा भाग, दोन्ही कानांच्या मधला भाग यांना आपण ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सक्षम अवयवाचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. खूप आभार मानायचे. वायुतत्वाशी संबंधित असलेली श्रवण शक्ती. खूप आभार ओमद्वारे.
सावकाश डोक्यावर दोन्ही हात ठेवा. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली वैश्विक शक्ती भरभरून सहस्त्रहार चक्रातनं वाहत आहे. सुंदर असा केशरी प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. अतिशय महत्त्वाचे असलेले सहस्त्रहार चक्र, ज्याद्वारे आपण आनंदमय कोशामध्ये प्रवेश केलेला आहे. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे ओमद्वारे. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. सक्षम दोन्ही मेंदू, कल्पनेमधून त्या मेंदूंवर ओम काढा, वम काढा, चोकुरे काढा, सेहेकी काढा. दोन्ही मेंदूंना बघण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचेत आपल्या सक्षम दोन्ही मेंदूंचे. या वैश्विक शक्तीचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. चांगल्या बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. आपल्या स्वतःला ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये बघायचंय. परत एकदा डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. कल्पना करायची, स्वच्छ चंद्रप्रकाशात आपण बसलेलो आहोत. त्या पांढऱ्या प्रकाशाद्वारे रेकी शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे ह्या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार मानायचे. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. पाण्याचा ग्लास समोर घ्यायचा आहे. पाण्याच्या ग्लासवर पूर्ण लक्ष देऊन ओम काढा, चोकुरे काढा, क्लॉकवाईज चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे.